raj thackeray आज kalyan, dombivli, ambernath या दौऱ्यावरती आहेत. एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात राज ठाकरेंच्या जोर बैठका सुरू आहेत. मुंबईसोबतच मुंबई शेजारच्या kalyan, dombivli, ulhasnagar, badlapur, ambernath या महापालिकांसाठी मनसे आता रणनीती आखते. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात देखील मनसे पालिकेचा गड सर करण्याच्या तयारीत आता दिसून येते. आणि याच संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, खरं तर ambernath असेल, kalyan dombivli असेल, हा शिंदेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु आजपासून मनसेनं देखील मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राज ठाकरेंच्या बैठकांचा सिलसिला सुरू झालाय. एकूणच राज ठाकरेंचा आजचा दौरा कसा असणार आहे आणि मनसेनं कशा पद्धतीनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे?
पहिल्या बैठकीला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. ती बैठक जी आहे ती ambernath येथे panvelkar hall जी आहे ती पार पडते आणि या ठिकाणी ulhasnagar, badlapur आणि ambernath चे पदाधिकारी जे आहेत ते बैठकीसाठी दाखल झालेले पाहायला मिळतात. आणि त्यासोबतच मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. याच्या बाहेर सुद्धा जी आहे ती बाहेर बॅनरबाजी आणि गर्दी कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. विशेष बाब म्हणजे की शिंदेच्या बालेकिल्ल्यात आता ठाकरेंची जी आहे ती एंट्री झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या सगळ्यात महत्त्वाची आणखी एक बाब म्हणजे की बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे जसं आपण म्हटलं की शिंदेच्या बालेकिल्ल्यात राज ठाकरेंची एंट्री, खरं तर जिथे बैठक सुरू आहे त्याच्या बाजूलाच खासदार shrikant shinde यांचं जे आहे ते जनसंपर्क कार्यालय सुद्धा ambernath येथील जे आहे ते पाहायला मिळते.
हो
त्यामुळे ज्या ठिकाणी मनसे अध्यक्ष उपस्थित झालेले आहेत panvelkar hall येथे बैठकीसाठी, ambernath येथील पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहेत, त्याच्या बाजूलाच जे ते shrikant shinde यांचं जनसंपर्क कार्यालय सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे एकीकडे हा बालेकिल्ला अनेक वर्षांपासून शिंदेचा बालेकिल्ला म्हणून पाहिला जातो, त्या ठिकाणी आता नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी जी आहे ती मनसे ॲक्शन मोडमध्ये आलेली पाहायला मिळते. आणि राज ठाकरेंनी जी आहे ती आता बैठकांचं जे आहे ते आयोजन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. अनेक पदाधिकारी जे ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळते.
हो
त्यात विशेष बाब म्हणजे ambernath, ulhasnagar आणि badlapur येथील पदाधिकाऱ्यांची बैठक ही panvelkar hall ambernath इथे पार पडणार आहे. तर दुसरी बैठक जी आहे ती kalyan डोंबिवलीची असणार आहे, जी kalyan मध्ये पार पडणार आहे. त्या बैठकीचे आयोजन जे आहे ते माजी आमदार rajiv patil यांनी केलेलं पाहायला मिळते. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक पदाधिकारी आणि मनसेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात. panvelkar हॉलमध्ये बैठक मागच्या अर्ध्या तासापासून सुरू झालेली पाहायला मिळते आणि एक वेगळं वातावरण इथल्या मनसैनिकांच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच, हो
आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ठाणे जिल्हा सांभाळणारे जे मनसेचे महत्त्वाचे नेते, त्याच्यात avinash jadhav असतील, rajiv patil असतील, त्यासोबतच abhijit panch असतील, यांची सुद्धा उपस्थिती सकाळपासूनच ambernath मध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे राज ठाकरेंसोबतच ते सुद्धा सकाळपासूनच या ठिकाणी तळ तुकून इथली बैठक झाल्यानंतर kalyan मध्ये जी आहे ती बैठक पार पडणार आहे.
नक्कीच, हो
त्यामुळे जो गड मागच्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून शिंदेकडे, त्या ठिकाणी आता राज ठाकरेंची एंट्री झालेली आहे. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील त्यावेळेस मनसेचं एकंदरीत वातावरण कसं असणार आणि ह्या संपूर्ण जिल्ह्यात नेमकी कोणाची हवा असणार हे सुद्धा पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.
अगदी, त्यामुळे आजच्या या दिवसापासून राज ठाकरेंनी संपूर्ण पदाधिकाऱ्यांसोबत ह्या बैठकीचा सिलसिला सुरू केलेला आहे. त्यामुळे आता एकूणच मनसे कशा पद्धतीने मोर्चे बांधणी करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि यानंतर आताची एक सगळ्यात मोठी बातमी पाहूयात. भाजपा.